2 दिवसांपूर्वी एक बातमी आली की sushant singh rajput हत्या प्रकरण किंवा आत्महत्या प्रकरण जे काय आहे त्या प्रकरणी सीबीआय जो तपास करत होती त्याचा क्लोजर रिपोर्ट सीबीआयनं कोर्टात सादर केला आणि या एकाच गोष्टीमुळं मीडियात परत चर्चांना पेव फुटलं की दिशा सालियनच्या वडिलांनी नुकतीच म्हणजे एक 3-4 दिवसांपूर्वी रिट पिटिशन दाखल केली की माझ्या मुलीची जी काही तथाकथित आत्महत्या दाखवली जाते ती आत्महत्या नसून त्या आत्महत्येच्या मागे एक प्रकारचा खून दडलेला आहे आणि त्या खुनाच्या आरोपाखाली किंवा एकंदर तो खून ज्यांनी कोणी केला असावा त्याबद्दल त्यांना ज्या शंका आहेत त्यांनी त्या रिट पिटिशनमध्ये मांडलेल्या आहेत. आणि ती पिटिशन जशी दाखल झाली त्यानंतर एकच हलकल्लोळ उठला. विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना सभागृहात सत्ताधारी भाजप shivsena पक्षाच्या आमदारांनी हा विषय लावून धरला, कारण या प्रकरणामध्ये या सदनातला एक लोकप्रतिनिधी, माजी मंत्री आणि मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारचे जे सर्वेसर्वा होते, मुख्यमंत्री होते uddhav thackeray यांचे सुपुत्र aditya thackeray सुद्धा प्रमुख संशयित म्हणून मोजले जात आहेत आणि त्यांचीच प्रामुख्यानं चौकशी व्हावी, त्यांना अटक व्हावी यासाठी ही रिट पिटिशन दिशा सालियनच्या वडिलांनी सतीश सालियन यांनी दाखल केली होती. या रिट पिटिशनचा आणि sushant singh rajputच्या आत्महत्येप्रकरणी जो तपास केला सीबीआयनं आणि त्यानंतर त्यांनी जो क्लोजर रिपोर्ट सादर केला आहे त्याचा अर्थार्थी काही संबंध आहे का? एकमेकांशी या दोन्ही केसेस वरवर जोडल्या गेलेल्या नाही आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न जरी केला जात असेल तरी त्या एकमेकांशी इंटरकनेक्ट आहेत हे दाखवणारे काही मुद्दे आपल्या चर्चेदरम्यान किंवा आपण या सगळ्या या दोन्ही प्रकरणांवर जेव्हा आपण बोलतो, आपण विश्लेषण करतो, तेव्हा काही मुद्दे आपण तार्किकदृष्ट्या मांडलेले आहेत की ह्या दोन्ही आत्महत्या ज्या दाखवल्या जात आहेत किंवा हे दोन जे खून झालेले आहेत ते इंटरकनेक्ट आहेत, त्यांचा एकमेकांशी काहीतरी संबंध आहे. ही झाली आपली थेअरी, आपण मांडत होतो. कोर्टाला ते मान्य नाही किंवा सीबीआयला ते मान्य नाही, तपास यंत्रणांना मान्य नाही, त्या वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी तपास केला आहे. खरं तर सीबीआयचा क्लोजर रिपोर्ट आणि दिशा सालियनच्या वडिलांनी जे आता रिट पिटिशन दाखल केले त्याचा काहीही संबंध नसल्यामुळं ह्या रिट पिटिशनवर या क्लोजर रिपोर्टचा तीळ मात्र काही परिणाम होणार नाही एवढं निश्चित आहे.
काही लोकांनी तर असं जाहीरही केलं आहे, म्हणजे ते काही पक्षांचे प्रवक्ते आहेत, सोशल मीडिया IT सेलचे प्रमुख वगैरे आहेत, की असा कुठला क्लोजर रिपोर्ट आलेलाच नाही आहे. या मीडियातल्या गावगप्पा नाहीत, खरोखर CBIनं असा क्लोजर रिपोर्ट सादर केलेला आहे. तो क्लोजर रिपोर्ट या बेसिसवर केलेला आहे, या आधारावर केलेला आहे की आम्हाला मुळात 70 दिवसानंतर, म्हणजे ही सुशांत सिंग राजपूतची तथाकथित हत्या आत्महत्या जी काही झाली त्यानंतर 70 दिवस उलटून गेल्यानंतर सुशांत सिंग राजपूतचे वडील, त्या वडिलांनी जो अर्ज केला होता, जी मागणी केली होती, त्यानुसार CBIला या प्रकरणात तपास करण्याचे आदेश देण्यात आले होते. म्हणजे केस CBIकडे दिली गेली. 70 दिवसात, म्हणजे खरं तर हे जे काही आरोपी आहेत, संशयित आहेत, त्यांचं राजकीय वजन, त्यांची पार्श्वभूमी, त्यांच्या हातात असलेली सत्ता महाराष्ट्रासारख्या एवढ्या मोठ्या राज्याची, हे सगळं पाहता अख्खा गृहविभाग, गृहमंत्री आणि मग ते सगळे बगल बच्चे सचिन वाजेंसारखे, या मुंबईसारख्या शहराचा जो पोलीस आयुक्त paramveer singh, तोही यांच्या हातातला एक बाहुला होता. आणि हे सगळं हाताशी असताना, म्हणजे सगळी यंत्रणा त्यांच्या हाताशी असताना असा कुठला पुरावा यांनी शिल्लक ठेवला असेल? आता जे पुरावे खुनाच्या मामल्यांमध्ये विचारात घेतले जातात त्यातला एकही पुरावा अस्तित्वात नाही आहे. जे काही पुरावे आहेत ते सगळे डिजिटल पुरावे आहेत आणि या डिजिटल पुराव्यांचा मागोवा घेणं गरजेचं असताना CBIच्या हातात काही सापडलं नाही, कारण 70 दिवस उलटून गेलेले होते. 70 दिवसांनी आलेल्या या CBIच्या टीमला जे काही शोधता आलं ते त्यांनी शोधलं आणि मग त्यांनी तात्विकदृष्ट्या किंवा एकंदर वरवर पाहता या प्रकरणात काही दम नाही किंवा असा काही घातपात झाला नाही असा त्यांचा समज करून घेतला, तसा समज करून देण्यात आला. कारण त्यांना तपास करायला जी खेळपट्टी उपलब्ध करून दिली होती की आता खेळा याच्यावर, ती खेळपट्टी तयार करणारे क्युरेटर जे असतात ना, वानखेडे, ब्रेबॉर्न आणि इतर स्टेडियमवरचे क्युरेटर असतात खेळपट्टी बनवणारे, ही खेळपट्टी बनवणारे क्युरेटर हे मुंबई पोलिसातले होते. जे अधिकारी आपण वारंवार त्यांच्याबद्दल बोलतो, सचिन वाजेंसारखा तर होताच, इतर अनेकही असे पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्या मदतीनं हा सगळा मामला रफादफा करण्याचा प्रयत्न झाला होता. एकही पुरावा CBIच्या हाताला सापडेल आणि त्यावरून त्यांना ही केस परत रिओपन करता येईल असं काहीच नव्हतं. आता या CBIच्या नावाने जो ठणाणा चालू होता, काही वेळा आदित्य ठाकरेंनी अशा पद्धतीने जाहीर विधानं केलेली आहेत की मला CBIने क्लीन चिट दिली आहे किंवा तसा या प्रकरणाचा क्लोजर रिपोर्ट सादर झाला आहे. आदित्य ठाकरेंचं सुशांत सिंग राजपूतच्या आत्महत्या प्रकरणात थेट नाव आजवर कुणीच घेतलेलं नाही आहे.
तिथं रिया चक्रवर्ती आणि इतर जे लोक आहेत त्यांच्यासोबत आदित्य ठाकरेंचे फोन चॅट्स आहेत, व्हॉट्सअप चॅट्स आहेत, त्यांच्या एकमेकांशी झालेले प्रदीर्घ कॉल्स आहेत, CDR रिपोर्टमध्ये तसं सापडलेलं आहे. आणि त्या बेसिसवर असं म्हटलं जातं की दिशा सालियनच्या खुनापासून सुरुवात झालेली जी गोष्ट जी सुशांत सिंग राजपूतला समजली होती आणि सुशांत सिंग राजपूत कदाचित 1-2 दिवसात एखादी प्रेस कॉन्फरन्स घेऊन या सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष लावणार होता आणि त्याच्याच भीतीपोटी किंवा ते सत्य दडपण्यासाठी सुशांत सिंग राजपूतचा खून केला गेला. नारायण राणेंनी परवा प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यात स्पष्टपणे सांगितलं की सुशांत सिंग राजपूतच्या घरात जो सावंत म्हणून जो नोकर कामाला होता, जो सुशांत सिंगला रोज सकाळी त्याचा ब्रेकफास्ट वगैरे द्यायचा, सुशांत सिंग राजपूतला काही वाईट सवयी रिया चक्रवर्तीकडून लावल्या गेल्या होत्या. म्हणजे ते वीड्स आणि चरस गांजा याने भरलेली ती सिगारेट बनवून देणं, या सगळ्या गोष्टी तो सावंत नावाचा जो मुलगा होता तो करायचा. आणि असा हा प्रमुख जो साक्षीदार आहे या सगळ्या घटनेतला, त्यानं म्हणे हे जे काय घडत होतं तेव्हा ते जो खुनाचा प्रसंग किंवा जे काही सुशांत सिंगला जी मारहाण झाली ते सगळं त्याने व्हिडिओ रेकॉर्ड केलेलं आहे त्याच्या मोबाईलमध्ये. मग हा सावंतही गायब आहे आणि त्याच्याबरोबर त्याचं हे व्हिडिओ रेकॉर्डिंगही गायब आहे. आता त्याचा शोध कुणी घ्यायचा? पोलीस यंत्रणांनी, तपास यंत्रणांनी, CBIने तो घेतला गेलाय की नाही कल्पना नाही. दुसरी गोष्ट, सुशांत सिंग राजपूतने आपल्या बेडरूमला आतून लॉक करून आत्महत्या केली. हा बेडरूमचा दरवाजा उघडण्यासाठी एका चावीवाल्याला बोलवण्यात आलं. कोविड काळात असे रस्तोरस्ती बसणारे चावीवाले फारसे उपलब्ध नव्हते, तरीही शोधून काढला गेला आणि त्याला आणलं. एकतर तो येत नव्हता, आणल्यानंतर त्याला त्या बेडरूमचा ते लॉक खोलायला लावलं. ते लॉक जसं उघडलं गेलं आणि तो दरवाजा उघडायला जात होता, त्याला तिथे थांबवलं की तुझं काम झालंय, तू लॉक उघडलंस, आता हे तुझे पैसे घे आणि तू जा. हे त्या चावीवाल्याच्या साक्षीमध्ये आलेलं आहे. पण त्यानंतर पुढच्या त्या 70 दिवसांचा जो काही प्रवास आहे CBI इकडे मुंबईत दाखल होईपर्यंत, त्या 70 दिवसात अनेक लोक गायब झालेत. म्हणजे सावंत गायब झालाय, तो चावीवाला गायब झालाय. दिशा सालियनच्या केसमध्येही ते तो झोमॅटोचा जो डिलिव्हरी बॉय होता, जो तिथे काहीतरी खाद्यपदार्थ डिलिव्हर करायला आला होता, तो गायब आहे. त्या बिल्डिंगचा वॉचमॅन गायब आहे. त्या वॉचमॅनच्या टेबलवर असलेली जी काही रजिस्टर्स होती त्यातले ते अभ्यागतांची नोंदणी करण्याचं जे म्हणजे व्हिजिटर डायरी जी असते त्यातल्या 8 तारखेची पानं गायब आहेत.
बिल्डिंगच्या CCTV फुटेजमधलं नेमकं त्या 2-2.5 तासात जे काही घडलं तेच नेमकं फुटेज गायब आहे. sushant singh rajput ज्या इमारतीत राहायचा, जी इमारत त्यांनी ती 2 की 3 मजली इमारत त्यांनी अख्खी भाड्याने घेतली होती, त्याच्या आजूबाजूच्या बंगल्यांमध्ये आणि काही मेडिकल शॉप्स आणि रस्त्यावरची दुकानं यांचंही जे काही CCTV footage होतं, ज्या फुटेजमध्ये त्या बिल्डिंगमधून येणाऱ्या जाणाऱ्यांच्या प्रतिमा सहज उपलब्ध झाल्या असत्या, ते सगळं फुटेज म्हणजे त्या कॅमेऱ्यांमधलं फुटेज रातोरात म्हणा किंवा त्या 70 दिवसात किंवा 7 दिवसात, 4 दिवसात, 5 दिवसात कुणी गोळा केलं आणि ते गोळा करून नष्ट केलं की कुठेतरी दडवून ठेवलं आहे. नारायण राणे, नितेश राणे ज्या पद्धतीनं आक्रमकपणे नेहमी बोलत असतात की आमच्याकडे पुरावे आहेत, कदाचित ते जे CCTV जे आहेत आजूबाजूचे त्यातलं जे फुटेज आहे ते राणेंकडे असावं असा मला नुसता संशय नाही आहे, तर मला खात्री आहे. त्याशिवाय राणे एवढे छातीठोकपणे हे असे आरोप करू शकत नाहीत. राणे हे पुरावे कधीतरी योग्य वेळेतच तपास यंत्रणांना सादर करतील, कारण ते आजवर हेच बोलत आलेत की योग्य वेळेतच आम्ही ते पुरावे सादर करू. तर हा झाला एक भाग. मूळ कसं आहे की सुशांत सिंग राजपूतच्या केसमध्ये क्लोजर रिपोर्ट सादर झाला आणि इकडे दिवाळी साजरी व्हायला लागली. हा क्लोजर रिपोर्ट ना कुणाला दिलासा देणार आहे, दिलासा दिलाच तो वरवर किंवा वरकरणी हा रिया चक्रवर्तीला आणि तिच्या भावाला मिळतोय, कारण या केसमध्ये त्या दोघांना मुख्य संशयित म्हणून त्यांची चौकशी झाली, त्यांना अटकही झाली होती. रिया चक्रवर्ती नंतर जामिनावर सुटून बाहेर आली. तिचा भाऊ हा नार्कोटिक्सच्या एका केसमध्ये अडकलेला होता आणि त्याची चौकशी केल्यानंतर त्याचे जे ट्रेल्स होते की तो कोविड काळात VIPंना कशा पद्धतीनं ड्रग्सची सप्लाय करायचा आणि त्यात तो दोषी आढळल्यामुळं त्याला अटक झाली होती. त्याचा जो त्या खटला उभा राहिला त्याचा नेमका निकाल काय लागला, त्याला कुठल्या बेसिसवर जामीन मिळाला आहे, रिया चक्रवर्तीला कुठल्या बेसिसवर जामीन मिळाला आहे, हे दोघे निर्दोष म्हणून जाहीर केले गेलेले आहेत का, या सगळ्या गोष्टी अभ्यासण्याची गरज आहे. पण कसं होतं, अर्ध्या हळकुंडानं पिवळं होत काही लोक ठराणा करून मोकळे होतात की झालं, क्लोजर रिपोर्ट आला, CBIने क्लोजर रिपोर्ट सादर केला आणि त्यामुळं आता काय या केसमध्ये दम नाही. तसं अजिबात नाही आहे मित्रो. हा सगळा एक प्रकारचा एक डाव खेळला जातोय. हा क्लोजर रिपोर्ट म्हणजे एक प्रकारचा सापळा आहे. या सापळ्यात आता कोण कोण अडकतंय तेच आपल्याला बघायचं आहे. हा सापळा कसा आहे तर ह्या क्लोजर रिपोर्टनंतर रिया चक्रवर्ती आणि तिचा भाऊ शौविक चक्रवर्ती हे दोघे निर्दोष सिद्ध झाल्यासारखे गावभर हिंडतील. ती सध्या कुठे आहे याचा कुणाला ठाव ठिकाण नाही आहे. पण काही अंशी या सगळ्या गुन्हेगारांना गाफील ठेवून त्यांच्या इतर कारनाम्यांची सखोल चौकशी करायला एका बाजूला सुरुवात झालेली आहे. रिया चक्रवर्ती ही सुशांत सिंग राजपूतची गर्लफ्रेंड, जे दोघे त्या सुशांत सिंगच्या घरात लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये जवळपास 5-6 महिने राहत होते. ज्या दिवशी दिशा सालियनची हत्या झाली 8 जून 2020 रोजी, नेमकी त्याच दिवशी दिशा सालियन सुशांत सिंगला सोडून गेली. तिने सुशांत सिंगचं घर सोडलं, जे एकत्र राहत होते ते विभक्त झाले थोडक्यात. आणि त्यानंतर तिने सुशांत सिंगचा जो फोन आहे तो ब्लॉक करून टाकला. म्हणजे सुशांत सिंग तिला सातत्याने मेसेजेस करत होता, सातत्याने कॉल करत होता, पण फोन ब्लॉक असल्यामुळे त्याचे मेसेज तिच्यापर्यंत पोचत नव्हते. त्याने केलेले सगळे मेसेज हे कदाचित तपास यंत्रणांच्या हाती लागलेले आहेत. त्याने ज्या पद्धतीनं आपली अगतिकता, आपल्याला वाटणारी भीती आणि दिशा सालियनची झालेली हत्या आणि त्या हत्येच्या आधी दिशा सालियनने सुशांत सिंग राजपूतला पाठवलेलं जे फुटेज, काही व्हॉट्सअप चॅट आणि इतर जे काही मेसेजेस होते त्याचा जर मागोवा घेतला गेला तर सुशांत सिंगकडे असा कोणता मालमसाला होता की जो मालमसाला सुशांत सिंग जर जगासमोर सादर करेल किंवा त्याने जर जगासमोर एखादी प्रेस कॉन्फरन्स घेऊन हा सगळा भांडाफोड केला आणि दिशा सालियनची हत्या का केली गेली हे जर त्याने उघडपणे सांगितलं तर नेमकी कोणाची पंचायत होणार होती, कोण फासावर लटकणार होतं, कोणाचं राजकीय करिअर उद्ध्वस्त होणार होतं, कोण आयुष्यातून उठणार होतं, या सगळ्यांची जर यादी बनवली तर ते सगळे हे दिशा सालियनचेही हत्यारे आहेत आणि तेच लोक ज्यांनी आपलं बिंग फुटू नये म्हणून नंतर सुशांत सिंगचाही जीव घेतला, त्याचा खून केला. या पद्धतीने या दोन्ही खुनांना जबाबदार असणारे किंवा या दोन्ही खुनांमध्ये मारेकरी असणारे जे काही लोक आहेत ते वेगळे नाही आहेत, तर ते कोणीतरी एकाच माळेचे मणी आहेत. म्हणजे त्यात आता ज्या पद्धतीने नावं घेतली जातात, aditya thackeray, दिनो मोरिया, तो सूरज पंचोली, आता एकता कपूरची ती बर्थडे पार्टी झाली, मग एकता कपूरचा यात काय रोल होता, करण जोहर या सगळ्यांचा काय म्हणतात त्याला एक प्रकारचा तो शुगर डॅडी आहे, म्हणजे यांचा मानलेला बाप जो यांना त्यांचं करिअर घडवण्यात मदत करत असतो, त्या करण जोहरचा याच्यामध्ये काय नेमका रोल आहे? aditya thackeray आणि रिया चक्रवर्ती यांनी ज्या पद्धतीनं आपण एकमेकांना ओळखतच नाही असा दावा केला होता, त्यांच्यामधल्या संभाषणाचे CDR advocate Nilesh ओझांनी त्या दिवशी त्यांच्याकडे असल्याचं जाहीरपणे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर या दोघांमध्ये जे काही व्हॉट्सअपवर चॅटिंग झालेलं आहे, ते दिशाच्या खुनापूर्वी जे काही त्या दोघांमध्ये चर्चा झालेली आहे, म्हणजे एक केवढा मोठा असा कट रचला जात होता.
हे दोन निष्पाप जीव म्हणजे disha salian आणि sushant singh rajput हे कुठेतरी इंटरकनेक्ट होते. disha salian सुशांतची मॅनेजर होतीच म्हणा, पण ती काही काळ तिने मॅनेजर म्हणून काम केलं होतं, पण त्यांचे जे काही संबंध होते ते चांगले होते, फ्रेंडली रिलेशनशिप होती आणि एकमेकांची सुखदुःख असो किंवा एकमेकांच्या करिअरबद्दल ज्या काही गोष्टी असतील ते ते एकमेकांना सांगत होते. अशा पद्धतीनं दिशावर जो काही प्रसंग गुदरला होता तो प्रसंग आणि त्या प्रसंगाला जबाबदार असणारे जे काही लोक आहेत त्यांच्याबद्दल दिशानं स्पष्टपणे सुशांत सिंग राजपूतला सांगितलं होतं. त्यामुळे सुशांत सिंग राजपूतने जो एक मेसेज पाठवला होता रिया चक्रवर्तीच्या फोनवर की ये लोग मुझे भी मार डालेंगे, हा फार महत्त्वाचा मेसेज होता. आणि या सगळ्या मेसेजेसबद्दल, या व्हॉट्सअप चॅटबद्दल सातत्यानं ही जी मंडळी आहेत म्हणजे ॲडव्होकेट निलेश ओझा असतील, रशीद खान पठाण असतील, ते QY चॅनेलचे आशुतोष पाठक असतील, गणेश हिवरकर असेल, या सगळ्या मंडळींनी हे CDR किंवा हे मेसेज हे प्रत्यक्षात पाहिलेले आहेत. या मंडळींनी जर आता हे प्रकरण लावून धरलेलंच आहे आणि याला तडीस न्यायचं आहे आणि ह्याचा शेवट करायचाच आहे हे ठरवलेलं आहे, ज्या पद्धतीनं ॲडव्होकेट निलेश ओझा हे आव्हान स्वीकारतायत की जर या सगळ्या प्रकरणाची चौकशी ही निष्पक्ष पद्धतीनं निपक्षपातीपणे जर झाली आणि त्यात ज्या लोकांवर आम्ही आरोप केले ते जर दोषी सापडले तर त्यांना फासावर लटकवा, जर त्यात ते निर्दोष आढळले तर तुम्ही आम्हाला फासावर लटकवा. ही बोलण्याची हिंमत माणसात तेव्हाच येते जेव्हा माणसाकडे ठोस पुरावे असतात. पुरावे आहेत, सगळ्या गोष्टी ठरल्याप्रमाणे यांनी एक्झिक्यूट केलेल्या आहेत. रिट पिटिशनचा नीट अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की या रिट पिटिशनमध्ये ज्या ज्या लोकांना पार्टी केलं गेलं आहे सतीश सालियनकडून, त्यात एक नाव समीर वानखेडेंचं घेतलं गेलेलं आहे. समीर वानखेडेंना पार्टी करण्याचं कारण काय, तर समीर वानखेडे या प्रकरणामध्ये असेच साक्ष द्यायला किंवा पुरावे द्यायला किंवा त्यांचा जबाब नोंदवायला सहज उपलब्ध होऊ शकत नाही, कारण ते सरकारी नोकर आहेत. त्यांना पार्टी केलं गेल्यामुळे ते अनिवार्य झाले. ते जेव्हा साक्षीदाराच्या पिंजऱ्यात येतील तेव्हा त्यांना काही प्रश्न विचारले जातील, ज्याच्यातून या प्रकरणाला नार्कोटिक्सचं जे एक वेगळं वलय आहे किंवा एक वेगळं कनेक्शन आहे, ड्रग्ज, अफू, चरस, गांजा आणि ही सगळी जी काही या बॉलिवूडमधली चरसी मंडळींची जी काही गँग आहे त्यांचं जे काही एक वेगळं कनेक्शन किंवा त्यांचं एक वेगळं साटलोटं जे आहे या प्रकरणाशी, तो संबंध समीर वानखेडेंच्या जबाबानंतर निश्चितच उघडकीस येणार आहे. कारण जो एक मोठा मध्ये गेम झाला होता, दीपिका पडुकोन, रिया चक्रवर्ती, आणखीन एक बॉलिवूडची तारका, ज्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात लाच घेतली गेली, खंडणी घेतली गेली, त्याबरोबरच त्यांच्याकडून इतरही गोष्टी ज्या माणसाच्या मनात असतात पुरुषांच्या, की काही काळ का होईना, एखादी रात्र का होईना, एखाद्या बॉलिवूड नायिकेसोबत घालवायला मिळावी, आणि तशा इच्छा व्यक्त करणारे जे काही अधिकारी, ज्या पद्धतीनं त्यांनी आपल्या अधिकाराचा वापर करून या अशा सगळ्या प्रकरणात अडकलेल्या हिरोईन्सना वापरून घेतलंय, एका रात्रीकरता का होईना वापरून घेतले, ते सगळं पुढे पुढे उघड होत जाईल. मित्रो, हे जे काही प्रकरण आहे ते दिसतंय तेवढं सोपं, साधं आणि सरळ नाही आहे. त्याला वेगवेगळे कंगोरे आहेत आणि त्यात अडचणी आणण्यासाठी एक मोठी अशी यंत्रणा ती कार्यरत झालेली आहे. ज्या पद्धतीनं यातलं सत्य बाहेर आणण्यासाठी काही जागले, ज्या पद्धतीनं लढतायत, भिडतायत, त्याच पद्धतीनं त्यांच्या वाटेत अडथळे उभे करण्यासाठी एक मोठी यंत्रणा काम करते. आणि आता या CBIच्या क्लोजर रिपोर्टच्या नावाखाली याला एक वेगळं वळण लावून हे प्रकरण थोडंसं डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न चालला आहे कालपासून. तो होऊ नये यासाठीच मी आता काही गोष्टी ज्या मला सांगायच्या नव्हत्या, एवढ्यात उघड करायच्या नव्हत्या, त्या मला सांगाव्या लागलेल्या आहेत. पण हे सगळं मी कशासाठी केलं आहे, तर या सगळ्या सांगण्याचा एक सकारात्मक परिणाम आपल्या समाजावर व्हावा. समाजाचा जो विचार आहे की सत्याचा कुठेतरी शेवटी का होईना विजय होणार आहे, ते सत्य परेशान होत आहे, पराजित नाही वगैरे जे बोलणारे असतात ना, तर खरोखर हे आता सत्याला परेशान करण्याचे उद्योग सुरू आहेत, पण सत्य शेवटी जिंकणार आहे, पराजित होणार नाही. आणि त्याचं तुम्हाला पुन्हा पुन्हा भान देण्यासाठी, ते आठवण करून देण्यासाठी तुमचं, माझं, माझ्यासारख्या असंख्य लोकांचं आतल्यात जे काही मनोबल खच्ची करण्याचा जो काही कार्यक्रम सुरू आहे ते होऊ नये त्यासाठी माझ्या मनात येणारे जे विचार आहे ते मी तुमच्यासमोर मांडतोय. तुम्ही किमान या सगळ्या गोष्टींचा अगदी साकल्याने विचार करा. या सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्यासमोर अनेक डॉट्स उभे राहिलेले आहेत या सगळ्या खटल्यांच्या चर्चेनंतर. त्या पद्धतीनं ॲडव्होकेट nileshojha आणि इतर मंडळी हे डॉट्स आपल्यासमोर एक एक टाकतायत. ते डॉट्स जोडण्याचं काम सर्वसामान्य माणूस करतोय, माझ्यासारखा एक सामान्य यूट्यूबर करतोय. तपास यंत्रणा हे डॉट जोडायला ज्या दिवशी लागतील त्या दिवशी खऱ्या अर्थानं त्या दोघांना न्याय मिळण्याच्या शक्यता निर्माण होतील. मित्रो, मी तुर्तास इथेच थांबतोय, पण एकंदरच मी आज जो काही आज थोडासा लांबलेला व्हिडिओ तुमच्यासमोर सादर केला आहे, माझे विचार तुमच्यासमोर मांडलेत, त्यात तुम्हाला कितपत तथ्य वाटतंय याबद्दल मी तुम्हाला विचारणार नाही आहे, कारण बऱ्याच गोष्टी ह्या प्रत्यक्षात पडद्यामागे घडतायत आणि त्यात कुठे ना कुठेतरी मला त्या घटना किंवा त्या गोष्टी अनुभवता येत आहेत, माझे काही संबंध असल्यामुळे त्यांच्यासोबत. जे लढतायत त्यांच्यासोबत रोज चर्चा होते, ते कुठल्या बेसिसवर, कुठल्या पाठबळावर हे सगळं करतायत तेही मला माहिती आहे. आणि त्यामुळेच ह्या प्रकरणात किंवा ह्या सगळ्या या एक प्रकारच्या लढ्याला कुठेतरी एक प्रकारचं शैथिल्य येऊ नये, लोकांचं मनोधैर्य ढासळू नये, यासाठी मी आजचा हा व्हिडिओ सादर केला होता. तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.